8चा रिप्ले घ्यावं STC एकदा खालपासून.
या ठिकाणी सोनूभाऊ बेग उपस्थित नाही आहेत, पण त्यांनी त्यांचे एक सहकारी सँडी बेग पाठवलेले आहेत.
गाडी क्रमांक 24 सुद्धा या ठिकाणी जाहीर केला जातोय. 24 ऐका. पापाबाई शेख इथे या, आपल्याला आयोजक बोलवत आहेत. पापाबाई शेख.
पापाबाई शेख निकाल द्या लवकर. हा भाऊ पापाबाई शेख, ढगे पाटील निकाल द्या, ढगे पाटील.
गाडी क्रमांक 24 जाहीर केला जातोय, इकडे लक्ष द्यायचंय. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 1 सुरेखाताई बाबूशेठ चव्हाण, सातारा तांडा, छत्रपती संभाजीनगर. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 2 माणिकराव सांडू चव्हाण, शेख रफिक बाणेगाव. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 3 वाटेश्वर प्रसन्न बुलढाणा ग्रुप, आकाश पाखरे महेश पवार. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 4 Krishna group city fans club Sonya group Shani Shingnapur. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 5 पैलवान संदीप पैलवान धानोरी. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 6 इस्माईल कॅप्टन देवळाई, सरकार ग्रुप फिरोज पटेल फुलशेवरा. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 7 शेख इस्माईल डबल अली. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 7 कृषी अधिकारी साहेब पुष्पा ग्रुप तुपेवाडी राजू राठोड बबनराव फरतडे. गाडी क्रमांक 24 तास क्रमांक 8 धर्मराज चव्हाण पाडळी पैठण भाऊसाहेब हिवाळे. हा गाडी क्रमांक 24 24 पुन्हा एकदा ऐका. 1ला सुरेखाताई बाबूसेठ चव्हाण सातार तांडा, 2ला माणिकराव सांडू चव्हाण शेख रफिक वाणेगाव, 3ला वाटेश्वर प्रसन्न बुलढाणा ग्रुप आकाश पाखरे महेश पवार, 4ला Krishna group city fans club Sonya group Shani Shingnapur, 5 वरती संदीप पैलवान धानोरी, 6 वरती इस्माईल कॅप्टन देवळाई सरकार ग्रुप फिरोज पटेल फुलशेवरा, 7ला कृषी अधिकारी साहेब पुष्पा ग्रुप तुपेवाडी आणि 8 वरती धर्मराज चव्हाण पाडळी पैठण भाऊसाहेब हिवाळे. हा गाडी क्रमांक 24 25 सुद्धा जाहीर केला जातोय.
ड्रायव्हरचं नाव सांगायचं का? नाही, ड्रायव्हरचं सांगतो ना.
नाही, ड्रायव्हरचं पण सांगतो ना. अहो, इथं पुकार.
गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 1. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 1 कुमारी शेरू कैलास शिवाळे. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 2 शेख इस्माईल देवळाई फिरोजभाई फुलशेवरा. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 3 देवीदास राठोड बोरवाडी सानवी विशाल शेळके पळसी. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 4 श्री दत्त प्रसन्न चेंडू ग्रुप मंगळापूर अमोल शेठ ढगे. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 5 महिषासूर प्रसन्न बेलपांढरी रमेश गारुळे. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 6 जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर किरण वाघ बाबुराव शिर्डी. गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 7 शिवाजी शिंगारे निलेश सांगळे. आणि गाडी क्रमांक 25 तास क्रमांक 8 रॉयल कारभार ग्रुप नेवासा सोनू काकडे यांचा घरचा साज. हा गाडी क्रमांक 25 25 पुन्हा एकदा ऐका. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 13 सुटला आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. सुंदर अशी गाडी पळते साई आणि गरुडाची. छोटू ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 12 मधील गट पासला झावरे पाहुणे यांना मी विनंती करतो, आपण गट पासला हुकुलवर जायचे. झावरे पाहुणे.
गाडी क्रमांक.